दिनांक 24/10/2024ला ग्रामपंचायत उमरी मिशन नवोदय विद्यार्थी व पालक मेळावा आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमचे अध्यक्ष ग्रामपंचायत उमरी सरपंच नितेश पागोडे, प्रमुख पाहुणे विनोद उईके, बँक ऑफ HDFC प्रबंधक डॉक्टर बागडी व कॉन्व्हेंट शाळेचे संस्थापक शैलेंद्र तुरकर, पोलीस पाटील रामटेके उपस्थित होते. प्रमुख मार्गदर्शन HC Bhoyar तर माजी प्राचार्य GS Khandwai, माजी वरिष्ठ सहाय्यक जिल्हा परिषद गोंदिया झामसिंग भोयर, वरिष्ठ सहाय्यक तथा आदिवासी समाजसेवक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त आणि या कार्यक्रमाचे आयोजक व सूत्रसंचालन प्रभुदयाल मसे, बँक बडोदा मुंबई, 5 जिल्ह्याचे लेखा अधिकारी व सर्व सामाजिक कार्यकर्ते व महिला भगिनींनी शिक्षक क्षेत्रात आवड निवड स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन नवोदय विद्यालय करिता वर्षभर फी शिकवणी आंबेडारे खूपच छान मार्गदर्शन शिबिर संपन्न. तसेच मसे तन मन धन गावातील सर्व समाज बांधवांना करिता माझ्या गावातील विद्यार्थी व विद्यार्थिनी नवोदय मिशन माध्यमातून नोकरी लागून मोठे अधिकारी कर्मचारी कसे घडले पाहिजे याबद्दल इथे 10 किंवा 20 विद्यार्थी नोकरीकरिता संकल्प तयार व त्यांना कोणत्याही प्रचाराची व्यसन व वाईट सवयी इतर बाबीबद्दल शपथविधी सोहळा संपन्न करून नवचित्याची जागरूकता निर्माण करून चांगलीच कामगिरी बजावली आहे. या उपक्रम संबंधित पाहुणे व इतर मान्यवर यांनी मसे खूपच कौतुक केले व सर्व विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, नवोदय विद्यालय पुरस्कार, जनरल नॉलेज व इतर थोर पुरुष डिक्शनरी विविध क्षेत्रातील विद्यार्थी यांचे सत्कार करण्यात आले. हे उपक्रम 2 वर्षापासून राबवण्यात येत आहे.